नमस्कार मंडळी, zee मराठीवरील चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम लोकप्रिय कार्यक्रमापैकी एक आहे. जवळपास दहा वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस रोजी या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता पुन्हा एकदा या कार्यक्रमाचं नवं सीझन लवकरच zee मराठीवर प्रेक्षकांच्या भेटीला येतंय. गेली दहा वर्ष भाऊ कदम, कुशल बद्रिके, सागर कारंडे, श्रेया बुगडे, भारत गणेशपुरे अशा कलाकारांनी हा कार्यक्रम गाजवला होता. परंतु नव्या हंगामामधून भाऊ कदम आणि या कार्यक्रमाचे कर्ते धर्ते निलेश साबळे मात्र दिसणार नाही. तर या दोघांऐवजी आता नवीन कलाकार या कार्यक्रमात दिसणार आहेत. तर zee मराठीने काही दिवसापूर्वीच या कार्यक्रमाचा पहिला प्रोमो शेअर केला होता. या प्रोमोमध्ये या कार्यक्रमातील इतर कलाकारांची ओळख झाली होती. तर चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामात यावेळी सूत्रसंचालकाची भूमिका निलेश साबळे ऐवजी अभिनेता अभिजित खांडकेकर करताना दिसणार आहे. या नव्या हंगामामध्ये श्रेया बुगडे, कुशल बद्रिके, भरत गणापुरे या जुन्या कलाकारांसोबतच हास्य जत्रा फेम अभिनेता गौरव मोरे आणि प्रियदर्शन जाधव यांची एंट्री झाली आहे. हा कार्यक्रम येत्या सव्वीस जुलैपासून शनिवार आणि रविवार प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. जेव्हा या मालिकेचा पहिला प्रोमो शेअर केला होता तेव्हा या कार्यक्रमाच्या प्रसारणाची वेळ रात्री साडेनऊ वाजता ठेवली होती. आता या कार्यक्रमाची वेळ बदलली आहे. रात्री साडेनऊ ऐवजी नऊ वाजता हा कार्यक्रम प्रसारित केला जाणार आहे. दरम्यान या कार्यक्रमाच्या थीममध्ये सुद्धा बदल करण्यात आला आहे. हे पाचही कलाकार आपल्या गँगचे म्हणजेच ग्रुपचे लीडर असणार आहेत. त्यांच्या गँगमध्ये इतर काही नवोदित कलाकार पाहायला मिळतील. त्या कलाकारांना हे गँग लीडर मोटिवेट करताना दिसतील. म्हणजेच यावेळी चला हवा येऊ द्यामध्ये गँग म्हणजेच ग्रुप आपलं मनोरंजन करेल. आता या नव्या सीझनमध्ये आणखी कोणकोणते कलाकार झळकतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर चला हवा येऊ द्याच्या नव्या सीझनबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.